ठाणेकर, मकर संक्रांत स्पेशल आपला आराध्य एक्झिबिशन आत्ता आलंय थेट ठाण्यामध्ये. सुंदर मकर संक्रांतीसाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी एकाच छताखाली. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि त्याचबरोबर भरपूर शॉपिंग करा. मकर संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी खास ऑप्शन इथे तुम्हाला फक्त वीस रुपयापासून. इथे खास आकर्षण म्हणजे चक्क चांदीपासून बनवलेल्या चपला, ज्या तुम्हाला इतर कुठेच पाहायला मिळणार नाही. केटू फॅशनच्या केतकी शहा आणि अंकिता वलावलकर यांचा स्टॉल सुद्धा इथे पाहायला मिळतो आहे. नेहमीप्रमाणे सेलिब्रिटी फेवरेट प्रदर्शन म्हणून आराध्य इव्हेंटची ओळख कायम आहे. या प्रदर्शनात खास ओळख म्हणजे रेड सॉइल स्टोरीज मधल्या पूजा गावस सुद्धा इथे भेट द्यायला आल्या होत्या. इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे हँड पेंटेड साड्यांचं युनिक कलेक्शन, मराठमोळे पारंपरिक handmade jewellery, stylish fusion jewellery, मकर संक्रांतीसाठी लागणारे हलव्याचे दागिने आणि खास काळ्या रंगांच्या साड्यांचं अप्रतिम कलेक्शन. हँडलूम साड्यांचं सुद्धा युनिक कलेक्शन इथे उपलब्ध आहे. लहान मुलांसाठी पारंपरिक आणि कॅज्युअल वेअर, मकर संक्रांतीसाठी लागणाऱ्या पारंपरिक सजावटीच्या वस्तू सुद्धा इथे अनेक स्टॉलवर उपलब्ध आहे. मकर संक्रांत शॉपिंगसाठी ही संधी अजिबात चुकू नका. तारीख आहे नऊ, दहा आणि अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस, सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. समारोह बँकवेट, सी के पी हॉल, खारकरआळी, ठाणे वेस्ट. आजच भेट द्या आपला आराध्य एक्झिबिशनला.